Buldhana शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयात रात्रीच्या सुमारास ड्युटीवर असलेल्या एका महिला डॉक्टरची भूलतज्ज्ञ डॉक्टरने छेड काढल्याचे घटना घडली असून त्याबाबत पीडित महिला कर्मचाऱ्याने रीतसर लेखी तक्रार वरिष्ठांकडे दाखल केली आहे. या घटनेने स्त्री रुग्णालय चांगलेच चर्चेत आहे. याकडे जिल्हा शल्य चिकित्सक यांचे पूर्णतः दुर्लक्ष आहे. यासाठी विशाखा समिती नेमून सखोल चौकशी करून या प्रकरणातील संबंधित दोषी डॉक्टरवर कार्यवाही होणे गरजेचे होते. मात्र असं कुठेही होताना दिसत नसल्याने स्त्री रुग्णालयातील सर्व महिला कर्मचारी व महिला डॉक्टर यांची सुरक्षा धोक्यात आली आहे. या घटनेबाबत आरोग्य उपसंचालक भंडारी यांना विचारणा केली असता त्यांनी दोषी डॉक्टर सोळंकी यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याचे सांगितले. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक सुभाष चव्हाण यांनी कुठलीही कार्यवाही न केल्याने स्त्री रुग्णालयातील सर्व महिला कर्मचारी व डॉक्टरांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. स्त्री रुग्णालयाच्या वतीने डॉक्टर सोळंकी विरोधात अहवाल पाठवण्यात आला असला तरीही अद्याप कार्यवाही का नाही असा संतप्त सवाल येथील महिला कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.